येवल्यात आला, कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या. काय कार्यकर्त्यांच्या भावना?
कार्यकर्त्यांच्या मी अगोदर नाशिकला काही कार्यकर्त्यांना भेटलो. इथे आता आज लासलगाव येवला मतदारसंघातील सगळे प्रमुख कार्यकर्ते, सर्व समाजाचे, सर्व धर्माचे सगळे माझे कार्यकर्ते आले होते. आणि उद्या सुद्धा जे आहे ते जेजूरकर लॉन्समध्ये जे आहे राज्यातले सगळे काही पुढारी आणि काही कार्यकर्ते येणार आहेत. मी त्यांना फक्त जे काही झालं, कारण लोकांना संभ्रम आहे की बा कोण काय बोलतं, कोण काय बोलतं, कोण म्हणतं हे झालं, कोण म्हणतं ते झालं, तर ते स्वतः पण त्यांना सांगावं, कारण त्यांच्यामुळे मी निवडून आलो. त्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये लासलगाव येवला मतदारसंघातील सर्व धर्मीय, सर्व जातीय लोकांनी माझी पाठराखण केली. त्यामुळे अतिशय अडचणीच्या परिस्थितीत मी निवडून आलो. त्या लोकांना विश्वासात घेणं आणि नक्की काय झालं हे त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. कारण नाही म्हटलं तरी टीव्हीला आणि त्या मोबाईलच्या त्या याच्यावर उलटसुलट बातम्या येतात, तर नक्की माझ्या कार्यकर्त्यांना समजलं पाहिजे की काय झालं. तर मी तो सगळा इतिहास जो आहे सांगितलं की पूर्वी काय झालं, आता काय झालं, मागच्या 4-6 महिन्यात काय झालं, मागच्या 8-10 दिवसात काय झालं, हे सगळं त्यांना सांगितलं. आणि त्यांनी मला सांगितलं साहेब की तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयाच्या पाठीमागे आम्ही सगळे खंबीरपणे उभे राहणार आहोत आणि तुमच्या बरोबर आम्ही निश्चितपणे राहणार. काय निर्णय हा तुमचा राहील. त्यांनी विनंती एकच केली की कृपा करून आमचा मतदारसंघ वाऱ्यावर सोडू नका. म्हणजे त्यासाठीच तर मी थोडासा जो आहे त्यांना ताबडतोब नकार दिला की मला हे शक्य नाही आणि मी तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही, मी तुमच्याबरोबर राहील. मतदारसंघातली जेवढी काही कामं अपुरी आहेत ती पण पूर्ण करणार, नवीन काही कामं सुचतील तीही करणार, काय परंतु असा काही मी दूर तुमच्यापासून जाणार नाही, त्यांना मी आश्वासित केलं.
मंत्रिमंडळात
क्वेश्चन जे आहेत ना त्याला मी उत्तर देत नाही.
कालपासून असं म्हटलं जातं का अजित पवार पण विधानसभेत आलेले नाही अधिवेशनामध्ये आणि कोणी प्रतिक्रिया द्यायला तयार नाही याविषयी तर काही चर्चा होती का आपली?
मला काय, मी तर इथे 700 किलोमीटर लांब आहे, ते का आले नाहीत काय ते त्यांना विचारा ना तिकडं.
याविषयी काही चर्चा होती का आपल्याशी त्यांचे वरिष्ठ?
मी तुम्हाला सांगितलं ना, मागच्या 8 दिवसात काही चर्चा नाही. हे खरं आहे.
हे खरं आहे ना?
एकूणच आपण असं म्हटलं की
चर्चा असायला पाहिजे. बीजेपीची सुद्धा लिस्ट फार दिल्लीपर्यंत जाते, चर्चा होते आहे. पवार साहेबांना सुद्धा काय करायचं असेल तर थोडीफार चर्चा करतात. इथे फक्त काय कोणाला काय माहितीच नाही शेवटच्या क्षणापर्यंत. फक्त अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि तटकरे हे तिघेच. म्हणजे चर्चेमध्ये किंवा ज्याला डिसिजन मेकिंग म्हणतो त्याच्यामध्ये आमचा सहभाग शून्य. कोणाला तिकीट द्यायचं आमदाराचं आम्हाला माहित नाही. खासदाराचं तिकीट कोणाला द्यायची चर्चा नाही. मंत्री कोणाला करायचं आम्हाला माहित नाही. खाते आम्हाला काही माहिती नाही. आम्हाला फक्त तिघांना सगळं माहिती आहे. आमचं म्हणणं असं आहे की आम्ही इथे आलो तर आमची सिनियॉरिटी ठेवूनच आलो ना. याच्यापूर्वी शिवसेनेत असेल, काँग्रेसमध्ये असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, अशा प्रकारे आम्हाला विश्वासात घेतलं जायचं, सांगितलं जायचं, समजून सांगायचं हे असं करतो, याला मग आम्ही सांगायचं हे बरोबर नाही, ठीक आहे, आमची सूचना कदाचित ते नाकारत असेल, पण विश्वासात घेऊन चर्चा तर होत होती. इथे काही चर्चा वगैरे काही नाही.
त्यासाठी आग्रही होते.
खरं आहे का? मला स्वतः जे आहे यांनी सुद्धा सांगितलं, कोणी बावनकुळे जे अध्यक्ष आहेत, प्रांताध्यक्ष बीजेपी, शेवटपर्यंत जे आहे फडणवीस साहेब तुमच्या नावाचा आग्रह धरून होता की त्यांना तुम्ही गाळू नका, त्यांचं नाव घ्या. शेवटपर्यंत त्यांनी पूर्ण ताकद. ठीक आहे, नाही.
वगळलं नाही, परंतु आता ही सुरुवात राज्यसभेला झाली, आता देखील झाली, काय सांगाल?
ते काय सांगायचं सांगितलं म्हणजे मला एवढंच माहिती आहे की 78 सालामध्ये ज्यावेळेला मी शिवसेनेचा नेता झालो महानगरपालिकेतला, तेव्हापासून शिवसेनेच्या सर्व निर्णय प्रक्रियेमध्ये माझा प्रमुख हिस्सा असायचा. त्याच्यानंतर काँग्रेसमध्ये आलो, काँग्रेसमध्ये सरकार गेलो तर मला विरोधी पक्षनेता केलं विश्वासानं आणि मी विधान परिषदेमध्ये विरोधी पक्ष नेता झालो, CWC member होतो मी. आणि नंतर पवार साहेबांबरोबर काँग्रेसमधून जेव्हा वेगळं झालं त्यावेळेस सुद्धा पवार साहेबांनी विचारून सगळं केलं की आपण हे करूया. जे पहिलं जे वाटप जे झालं ते सुद्धा माझ्या बंगल्यातच झालं ना, एटीएनच्या विरोधी पक्षनेत्याच्या बंगल्यात. पुन्हा घ्या वेगवेगळे जे कम्युनिस्ट पक्ष असेल किंवा आणखी कोणाचे पक्ष असतील, इतर कोण शेका पक्ष असेल, रिपब्लिकन पक्ष असेल, कुणाला काय तिकीटं द्यायची सगळं माझ्या बंगल्यावर माझ्या समोरच ठरलं. काय त्याच्यानंतर सुद्धा ते विचारात घेतच होते, निर्णय काही घेत असेल पण विचार विमर्श होत होता.